नर्मदे हर मित्रांनो, नर्मदे हर, नर्मदे हर बाबा. ओंकारेश्वरून निघाल्यानंतर संगमाच्या थोडंसं पुढे आल्यानंतर आम्ही नर्मदेच्या परिक्रमेसाठी जी सुरुवात केलेली आहे त्याच्यामध्ये आमचे सोबती गणेश काका मसलेकर हे पुण्यावरनं खास नर्मदा परिक्रमा करण्यासाठी आलेले आहेत.
नर्मदे हर.
चला, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे. काट्याकुट्यातून मार्ग काढत नर्मदेला मिळणारी छोटीशी नदी, ह्या नदीतून रस्ता काढून आम्ही सगळेजण ह्या पद्धतीनं परिक्रमेसाठी असं पुढे पुढे जात आहोत. मैयाच्या काठाहून असा अवघडातला मार्ग पार करताना सगळे परिक्रमावासी हे मैयाचा काठ. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर.
नर्मदे हर.
ह्या पद्धतीचा रस्ता मैयाच्या काठावरनं आपल्याला ओंकारेश्वरून मोरटक्क्याला जाताना लागतो. नर्मदेच्या काठावरून अशा अवघड ठिकाणी अवघड वाटानं सगळ्यात अवघड रस्ता. अजून मोरटक्का इथून 2-4 किलोमीटर आहे. अशी पाऊल वाट काढत पुढे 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 हळूच हा मार्ग काढत काढत मोरटक्क्याकडे चाललेलो आहोत.
असा मैयेचा काठ आणि सोबत अवघड वाट आणि त्या अवघड वाटेवरून सगळेच परिक्रमावासी थकून भागून एका मौनी बाबाच्या आश्रमामधून बालभोग घेऊन पुढे पुढे हळूहळू सरकत असताना रस्ता किती अवघड आहे बघा. पूर्ण मैयेच्या काठावून चालण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्या जणांचा आहे. वाट अवघड आहे, छोटीशी वाट आहे, खाली नर्मदा मैया आहे खोल आणि असा सुंदर मैयाचा किनारा. या मैयाच्या किनाऱ्यावर ह्या वाटेनं आम्ही असं आत्ता आलोत, ती वाट आणि हे सगळे परिक्रमावासी चलताना या पलीकडच्या आश्रमामध्ये आम्हाला जायचं आहे. असा पूर्ण मैयाच्या काठानं हळूहळू अवघड रस्त्यानं असं हळूच पलीकडच्या काठावर त्या आश्रमामध्ये, बाबांच्या आश्रमामध्ये थोडा वेळ विश्रांती घेऊन मग पुढे जाण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे. नर्मदे हर मित्रांनो, नर्मदे हर, नर्मदे हर बाबा. ओमकारेश्वरून निघाल्यानंतर संगमाच्या थोडंसं पुढे आल्यानंतर आम्ही नर्मदेच्या परिक्रमेसाठी जी सुरुवात केलेली आहे त्याच्यामध्ये आमचे सोबती गणेश काका मसलेकर हे पुण्यावरून खास नर्मदा परिक्रमा करण्यासाठी आलेले आहेत.
नर्मदे हर.
चला, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे. काट्याकुट्यातून मार्ग काढत नर्मदेला मिळणारी छोटीशी नदी, ह्या नदीतून रस्ता काढून आम्ही सगळेजण ह्या पद्धतीनं परिक्रमेसाठी असं पुढे पुढे जात आहोत.
मैयाच्या काठाहून असा अवघडातला मार्ग पार करताना सगळे परिक्रमावासी. हे मैयाचा काठ. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर.
नर्मदे हर.
ह्या पद्धतीचा रस्ता मैयाच्या काठावरनं आपल्याला ओंकारेश्वरून मोरटक्क्याला जाताना लागतो. नर्मदेच्या काठावरून अशा अवघड ठिकाणी अवघड वाटानं सगळ्यात अवघड रस्ता. अजून मोरटक्का इथून 2-4 किलोमीटर आहे. अशी पाऊल वाट काढत पुढे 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 हळूच हा मार्ग काढत काढत मोरटक्क्याकडे चाललेलो आहोत. असा मैयाचा काठ आणि सोबत अवघड वाट आणि त्या अवघड वाटेवरून सगळेच परिक्रमावासी थकून भागून एका मौनी बाबाच्या आश्रमामधून बालभोग घेऊन पुढे पुढे हळूहळू सरकत असताना रस्ता किती अवघड आहे बघा. पूर्ण मैयेच्या काठावून चालण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्या जणांचा आहे. वाट अवघड आहे, छोटीशी वाट आहे, खाली नर्मदा मैया आहे खोल आणि असा सुंदर मैयाचा किनारा. या मैयाच्या किनाऱ्यावर ह्या वाटेनं आम्ही असं आत्ता आलोत, ती वाट आणि हे सगळे परिक्रमावासी चलताना या पलीकडच्या आश्रमामध्ये आम्हाला जायचं आहे.
असा पूर्ण मैयाच्या काठानं हळूहळू अवघड रस्त्यानं असं हळूच पलीकडच्या काठावर त्या आश्रमामध्ये, बाबांच्या आश्रमामध्ये थोडा वेळ विश्रांती घेऊन मग पुढे जाण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे.
पाथर्डी तालुक्याचा पश्चिम भाग हा दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जातो. मात्र गेल्या काही वर्षात शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने आणि पाण्याची काटकसर करत फळबागा फुलवल्या आहेत. संत्रा, डाळिंब, मोसंबी अशी विविध प्रकारची फळबागांची लागवड या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. यावर्षी पावसाने दडी मारल्यामुळे शेतकरी चिंतित होते. मात्र काल रात्रीपासून झालेल्या मुसळधार पावसाने शेतकरी राजा मोठ्या प्रमाणावर सुखावला आहे. असे असले तरी सुद्धा नदीकाठच्या गावांना या पुराच्या पाण्याचा मोठा फटका बसल्याचे दिसून येते. पाथर्डी तालुक्यातील त्रिभुवनवाडी येथील गोरक्ष रंभव कारखेले यांच्या घरात पुराचे पाणी शिरल्याने त्यांच्या घरामधील सर्व संसारोपयोगी साहित्य वाहून गेले आहे. त्याचबरोबर त्यांच्या पशुधनाचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. असे असले तरी सुद्धा एक आश्चर्यकारक घटना त्यांच्या बाबतीत झाल्याचे दिसून येते. बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी, त्याचबरोबर जळी दगडासहित व्हया तारियल्या जायशा लाह्या, हे आपण नेहमी ऐकतो. मात्र खरंच ज्ञानेश्वरी भगवद्गीता पाण्यावर तरंगली का, असा प्रश्न अनेकांना पडतो. मात्र ह्या बाबत सत्य घटना या त्रिभुवनवाडीच्या शिवारामध्ये घडल्याचे दिसून येते. गोरक्ष रामभाऊ कारखिले यांच्या घरामध्ये नेहमीच पूजन केली जाणारी भगवद्गीता पुराच्या पाण्यात वाहून नदीपात्रात गेली होती. नदीपात्रात रात्रभर ती पाण्यामध्ये फिरत होती. 5 फुटाच्या पाण्यापर्यंत ती सतत खाली वर पाण्याखाली जात होती, पाण्यावर येत होती. मात्र मदत कार्य करत असताना आदर्श शिक्षक विजय कारखिले यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी गोरक्ष कारखिले आणि उद्धव कारखिले यांच्या मदतीने ही भगवद्गीता पाण्यातून बाहेर काढली. आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे ही भगवद्गीता पाण्यावर रात्रभर तरंगत होती. त्याचबरोबर या भगवद्गीतेचे एकही पान भिजलेले नाही. त्यामुळे बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी आणि जळी दगडासहित वह्या तारियले जायशा लाह्या याचा प्रत्यक्ष प्रत्यय हा त्रिभुवनवाडी गावामध्ये गोरक्ष रामभाऊ कारखिले यांच्या परिवाराला अनुभवास मिळाला. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
ओंकारेश्वरपासून निघून ओंकारेश्वरवरून निघून आम्ही मोरटक्का या मार्गे नदीच्या काठावरून मुनी महाराज आश्रम कटार या ठिकाणी आलेलो आहेत. या ठिकाणी सगळ्या परिक्रमावासियांसाठी राहण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था ह्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. साधारण अंदाजा 15 ते 16 किलोमीटरचं अंतर आम्ही आज पार केलं. नदीच्या काठावून आल्यामुळं थोडेसे मोठमोठाले गोटे असल्यामुळं थोडासा त्रास सगळ्याला झाला. नर्मदे हर. चला, नर्मदे हर. आजचा दिवस पूर्ण.